अशा पद्धतीचे पस्तीस गार्डन आपण संगमनेर शहरामध्ये वेगवेगळ्या वॉर्डांमध्ये केलेले आहेत. अनेक ठिकाणी ते कार्यरत आहेत, काही ठिकाणी काही स्थानिक लोकांच्या काही तिथं अडचणी असतात किंवा कोणीतरी जाऊन बसतं, काहीतरी होतं म्हणून ते बंद पण काही लोक ठेवतात, त्याच्या चाव्या लावून ठेवतात काही लोक त्याला. परंतु हे जे गार्डन आहे हे पण एक आदर्श गार्डन आहे म्हणून मुद्दाम इथं ठेवलेली आहे. मागची जी पत्रकार परिषद आपण घेतली होती ती पत्रकार परिषद तुम्हाला जिथं निळवंड्यावरून पाणी येतं तिथं पंपिंग स्टेशनला ठेवली होती. आजची पत्रकार परिषद ही इथं गार्डनमध्ये ठेवली, जिजामाता गार्डन. आणि विश्वासराव मुर्तडक या भागाचे नगरसेवक आहेत आणि त्यांनी हे गार्डन अत्यंत चांगल्या पद्धतीने मेंटेन केले. आता दुपारची वेळ आहे म्हणून ठीक आहे, नाही तर संध्याकाळी इथं उभं राहायला जागा नसते. ज्येष्ठ नागरिक, लहान मुलं सगळे इथं खेळायला येतात. असे पस्तीस गार्डन जे आहेत ते आपल्या संगमनेर शहरात आपण मागच्या काळामध्ये केलेले आहेत. सौ मालती धनंजय डाके वहिनी या ठिकाणी उभ्या आहेत. त्यांनी पूर्वी नगरसेविका म्हणून काम केलेलं आहे. धनुभाऊ डाके असतील किंवा मालती वहिनी असतील. मालती वहिनींचं वैशिष्ट्य त्यांचा स्वभाव आहे, त्या त्यांच्या अतिशय मितभाषी आणि सगळ्यांबरोबर एकदम चांगल्या मिळून मिसळून राहायचं त्यांचा जो स्वभाव आहे, त्याच्यामुळं त्यांनी एक डाके परिवाराचा जो वारसा आहे समाज समाज क्षेत्राचा तो त्या अत्यंत समर्थपणे पुढे चालवत आहेत. प्रभाग क्रमांक सात ब मधून नितीन बाजीराव अभंग या ठिकाणी उमेदवार आहे. ते पूर्वी उपनगराध्यक्ष राहिलेले आहेत, नगरसेवक राहिलेले आहेत, अनेक विभागांचे ते सभापती म्हणून काम केलेलं आहे. महात्मा फुले ग्राहक भंडारचे देखील संचालक म्हणून ते काम करतायत. गोडाजी अभंग पतसंस्थेतही होते. नितीनचा एक वैशिष्ट्य असं आहे की नगरपालिकेच्या प्रशासनाचा जो अभ्यास आहे नितीनचा, तो वाखवण्याजोगा अभ्यास आहे. त्यांचे वडील बाजीराव अभंग देखील नगरपालिकेत त्यांनी अनेक वर्ष सेवा दिलेली आहे आणि म्हणून ते लहानपणापासून नगरपालिका हा विषय त्यांचा अत्यंत अभ्यासाचा विषय आहे आणि त्याच्यातूनच त्यांची प्रशासन करत असताना खूप मोठी मदत या ठिकाणी होत असते. प्रभाग क्रमांक आठ मधून सौ दीपाली जीवन पंचारिया या उमेदवार आहेत. दीपाली ताई या तशा मूळच्या कोकणे परिवारातल्या आहेत, परंतु जीवन पंचारिया यांच्या सुविज्ञ पत्नी आहेत आणि जीवन पंचारिया आणि दीपाली ताई या दोघांचं वैशिष्ट्य म्हणजे ते कायम समाजातल्या प्रत्येक छोट्या मोठ्या सामाजिक धार्मिक कार्यक्रमामध्ये ते सक्रिय असतात. त्याच्यातून जीवन तर सेवादलाच्या माध्यमातून अत्यंत सक्रियपणे काम करतात. गावातल्या पर एवढं वर्ष काम करताना देखील जीवन पंचारियांनी कधीही कोणत्याही पदाची अपेक्षा ठेवली नाही, कोणत्याही पद्धतीने कधी मोठेपणाची अपेक्षा ठेवली नाही. जे मिळेल ते जबाबदारी पार पाडण्याचा एकनिष्ठ कार्यकर्ता म्हणून त्यांनी आजपर्यंत काम केलं आणि म्हणून खरं तर त्यांना ही संधी मिळाली. प्रभाग क्रमांक आठ मधून ब मधून श्री गणेश रंगनाथ गुंजाळ हे या ठिकाणी उमेदवार म्हणून उभे आहेत. नवीन नगर रोड अभिनव प्रतिष्ठान मित्रमंडळाचे अध्यक्ष, जिल्हा बॉडी बॉडी बिल्डिंगचे अध्यक्ष, युवक काँग्रेसचे माजी शहर अध्यक्ष म्हणून त्यांनी काम केले. त्यांच्या आई मागच्या वेळेस नगरसेविका म्हणून होत्या. मॅडम जे आहेत त्यांचा प्रचंड मोठा जनसंपर्क हा विद्यानगर, अभिनव नगर आणि त्या सगळ्या परिसरामध्ये आहे. गणेशचा मित्र परिवार जो आहे तो फक्त संगमनेर शहरातच नाही तर तालुक्यात आणि जिल्ह्यात देखील अतिशय मोठा मित्र परिवार आहे. मोठ्या पद्धतीचा जनसंपर्क हा गणेशचा आहे. विशेष करून जो सुशिक्षित वर्ग त्या एरियामध्ये राहतो त्या एरियाचं प्रतिनिधित्व गणेश करतात आणि त्या एरियामधल्या मग ते डॉक्टर असो, इंजिनियर असो, कोणत्याही समाजाचे असो, तिथं गणेश गुंजाळ यांच्या परिसरात जवळजवळ सगळ्या समाजाचे लोक राहतात आणि प्रत्येक समाजाच्या माणसाबरोबर अत्यंत घरगुती संबंध त्यांनी तयार केलेले आहेत. प्रभाग क्रमांक नऊ मधून अमजद खान उमर खान पठाण हे उभे आहेत. ट्रान्सपोर्ट व्यवसायामध्ये सक्रिय आहे. त्यांना छप्पन ऐंशी नावाने खरं तर ओळखलं जातं. तर त्यांना मी विचारलं का तुम्हाला हे नाव कसं पडलं छप्पन ऐंशी, तर त्यांचे बरेच अमजद असल्यामुळे मग कोणता अमजद लक्षात ठेवायचा म्हणून त्यांच्या गाडीचा नंबर जो छप्पन ऐंशी होता त्या नावानी त्यांची ओळख तयार झाली. आणि अमजद भाई ट्रान्सपोर्टच्या व्यवसायात अतिशय एकनिष्ठपणे त्यांचं पूर्ण जिल्ह्यात नाव आहे हे मला माहीत नव्हतं. खरं तर उमेदवारी ज्यावेळेस ते मागायला आले, अत्यंत साधा माणूस आहे. मी म्हणलं एवढा साधा माणूस हा खरंच कसा चालेल बुवा, तर अतिशय मितभाषी. पण जेव्हा लोकांमधून मोठा रेटा त्यांच्या नावाचा यायला लागला तेव्हा लक्षात आलं आणि जिल्ह्यातून आणि अक्षरशः वेगवेगळ्या भागामधून फोन यायला लागले की नाही त्यांचे व्यवहार चांगले आहेत, त्यांचं सगळ्यांशी वागणं बोलणं चांगलं आहे आणि म्हणून लोकांमध्ये त्यांना मोठी पसंती आहे. या ठिकाणी प्रभाग क्रमांक नऊ मधून विजयाताई जयराम गुंजाळ या देखील उमेदवार आहेत. विजयाताई या अनेक वर्ष सक्रिय आहेत आणि गुंजाळ परिवार जो आहे तो आपल्याला माहिती आहे की संगमनेर शहराच्या याच्यामध्ये त्यांचं फार मोठं काम आहे. त्यांच्याच गुंजाळ मळ्यामध्ये आपण ट्रक टर्मिनस, महाराष्ट्रातलं एकमेव नगरपालिका क्षेत्रातलं जे ट्रक टर्मिनस आहे, साडेसात कोटी रुपये खर्च करून आपण त्यात तयार केले, जे अंतिम टप्प्यात आता आलेलं आहे. ते झाल्यानंतर खरं तर ट्रक पार्किंग आणि या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या सगळ्या होणार नाही. रस्त्यांवर, पेट्रोल पंपावर ज्या ट्रक लागतात किंवा अनेक लोकांना गाड्यांना पार्किंगला जागा नसते, हे सगळे लोक तिथं पार्किंग करू शकतात. असं तिथं हॉटेल असतील, व्यवसाय असतील, असं चांगलं प्रोजेक्ट आपण केंद्र शासनाच्या मदतीने साडेसात कोटी रुपयाचा तो केला आहे, जो अंतिम टप्प्यात आहे. त्याला त्या प्रोजेक्टला जागा देखील गुंजाळ परिवाराचीच होती, त्याच्यावर रिझर्वेशन होतं आणि ती जागा देखील त्यांनी दिली. त्यांचे चिरंजीव अमित गुंजाळ हे देखील अत्यंत सक्रियपणे युवक कार्यकर्ता आहे. त्यानंतर प्रभाग क्रमांक दहा मधून शकीला इलियास बेग या उमेदवार आहे. बेगताई ज्या आहेत त्या अत्यंत, मी वैशिष्ट्य सांगतो त्यांचं की प्रत्येक घराघरामध्ये त्यांच्या आणि त्यांच्या मुलांचे इतके संबंध आहेत की छोट्या छोट्या माणसांचे जे छोटे काम असतात, मी अनेक वेळा पाहिलं की सामान्य माणसाचं नगरसेवकाकडून ज्या अपेक्षा आहेत त्या खूप छोट्या छोट्या अपेक्षांपासून ते काम असतं. मग अगदी रेशन कार्ड असेल, दवाखाना असेल, दाखल्याचं काम असेल, अमुक असेल, हे सगळ्या कामांच्या बाबतीमध्ये बेग परिवार जो असतो तो अतिशय अग्रेसर असतो. प्रभाग क्रमांक दहा मधून नूर मोहम्मद पीर मोहम्मद शेख हे उमे उमेदवार आहेत, त्यांची ओळख करून देण्याची खरं तर आवश्यकता नाही. अतिशय ॲक्टिव्ह असे नगरसेवक हे मोहम्मद भाई आहेत आणि सगळ्या समाजाला, म्हणजे पूर्वी पण मोहम्मद भाईंच्या प्रभागात सगळ्या समाजाचे लोक होते, आताही सगळ्या समाजाचे लोक आहेत, पण काम करत असताना प्रत्येक समाजामध्ये काम करणं आणि त्यांच्यामध्ये लोकप्रिय होणं मला असं वाटतं की एक मोठं काम आहे आणि ते नूर मोहम्मद यांनी केलेलं आहे. प्रभाग क्रमांक अकरामधून सरोजना संदीप संजय पगडाल या उमेदवार आहेत. अतिशय उच्च शिक्षित आणि पॅथॉलॉजिकल लॅब चालवणाऱ्या त्या उमेदवार आहेत. पॅथॉलॉजिकल लॅब चालवताना मी अनेक वेळा जेव्हा सर्वे आम्ही केला की यांना उमेदवारी द्यायच्या होत्या, तर अनेक लोक सांगायचे की पॅथॉलॉजिकल लॅबमध्ये रक्त लघवी तपासायला लोक जातात. अनेक वेळा तर जे आहे त्या सरोजनाताई या त्याचे पैसे घेणार नाही, कोणी गरीब माणूस आला, सामान्य माणूस आला, त्याच्याकडे पैसे नसले तरी त्याचं रक्त तपासून दे आणि एकदम चांगल्या पद्धतीने चिकाटीने व्यवसाय करतात. त्या इथं संजय पगडाल यांच्या पत्नी आहेत, परंतु त्या मुंबईवरून आलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे उच्च शिक्षित पण आहेत आणि अतिशय त्यांचं वक्तृत्व पण चांगलं आहे, बोलायला पण अत्यंत चांगल्या पद्धतीने त्या काम करतात. अकरा ब मधून डॉक्टर दानिश हे उमेदवार आहेत. अत्यंत उच्च शिक्षित आणि सगळ्या जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन चालण्याची ताकद असलेले डॉक्टर दानिश इथं खरं तर उमेदवार आहेत. डॉक्टर दानिश यांनी कोरोनाच्या काळामध्ये केलेलं काम असेल किंवा त्यांचे आरोग्य शिबिर असतील, सेवा फाउंडेशनचे संस्थापक म्हणून त्यांनी काम केलं. विशेष करून मुस्लिम समाजामधले मुलं हे स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून हे मुख्य प्रवाहामध्ये आले पाहिजे यासाठी त्यांनी चालव ते ती लायब्ररी जी चालवतात अभ्यासिका, तिचा खूप मुलं जे आहेत ते आता स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून सरकारी नोकरीत गेलेले आहेत. प्रभाग क्रमांक बारामध्ये उमेदवार आहेत किशोर बद्रीनारायण टोकसे. किशोर भाऊंची देखील ओळख करून देण्याची आवश्यकता नाही, अनुभवी नगरसेवक आहे. आणि नगरसेवक म्हणजे काय तर त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे किशोर टोकसे आहेत, किशोर पवार आहेत, विश्वास मुर्तडक आहेत. हे लोक असे आहेत की जिथं आवाज देऊ तिथं दुसऱ्या मिनिटाला हजर राहण्याची ताकद हे त्यांची असते आणि म्हणून किशोर भाऊ अत्यंत लोकप्रिय आहे आणि अत्यंत मनाचा मोठा असलेला किशोर भाऊंचा स्वभाव आहे. आणि म्हणजे सामान्य परिवारातला आहे, खूप काही आर्थिक परिस्थिती स्ट्रॉंग नाही आहे, परंतु तरीच देखील जिथं जिथं करता येईल तिथं तिथं पहिला, मी तर कायम गमतीने सांगत असतो का खिशात पहिला हात घालणारा जो असतो तो किशोर टोकसे असतो. त्यामुळे त्यांना या ठिकाणी उमेदवारी आपण दिलेली आहे. प्रभाग क्रमांक बारामधून सौ प्रियंका श्रीपाल शहा या उमेदवार आहेत. प्रियंका ताई ज्या आहेत त्या अठरा वर्षापासून संगमनेर मर्चंट बँकेमध्ये कार्यरत आहेत. आता त्या सध्या बाजारपेठ शाखेच्या मॅनेजर म्हणून त्या ठिकाणी काम करतायत.
त्यांचाही अत्यंत मोठा जनसंपर्क आहे. इनर व्हील क्लब जो आहे किंवा लायन्स सफायर जे आहे या दोन्ही सामाजिक संघटनांमध्ये त्या सक्रिय आहेत. त्यांचे जे पती आहेत श्रीपाल शाह हे देखील अत्यंत धडाडीचं आहे. मी कायम सांगत असतो की जसं किशोर भाऊ टोकसेंचं वागणं बोलणं आहे त्या प्रभागामध्ये तसंच श्रीपालचं असणार आहे. म्हणजे भविष्यात खरं तर किशोर भाऊच्या नंतर श्रीपालच तिथं असा नगरसेवक होणार आहे की ज्याला बोलवलं का मिनिटात हजर राहणारा असा नगरसेवक तो असेल आणि कुठल्याही कामाची लाज न ठेवता लोकांची सेवा करण्याची वृत्ती त्याची आहे. यानंतर प्रभाग क्रमांक तेरामधून कविता अमर कतारी या उमेदवार आहेत. आपल्या शिवजयंती उत्सव समितीचे आणि शिवसेनेचे तालुका प्रमुख म्हणून अमर कतारी यांनी काम केलं होतं. त्यांच्या त्या सुविज्ञ पत्नी आहे. शिवभोजन थालीच्या माध्यमातून गरजूंना कायम त्यांनी मदत केली आणि शबरी प्रतिष्ठान नावाचं एक महिला बचत गटाचं देखील त्या काम करतात. त्यानंतर प्रभाग क्रमांक तेरा ब मधून शैलेश राजगोपाल कलंत्री आहेत. हे देखील शैलेश कलंत्री संगमनेर शहरातील एक प्रसिद्ध असे नगरसेवक आहेत. लोकांच्या सुखदुःखात जाणं अतिशय मितभाषी आहे. वैयक्तिक लाभाच्या योजना मदत करणं हा त्यांचा स्वभाव आहे आणि हे सगळं करत असताना कुठेही आवाज चढून बोलणे नाही, कोणावर आरडाओरडा करणे नाही, कोणाला दमदाटी करणे नाही, म्हणजे अत्यंत स्वभाव आणि सरळ स्वभावाचे हे शैलेश कलंत्री या ठिकाणी उमेदवार आहेत. त्यानंतर प्रभाग क्रमांक चौदामधून सौ नंदा मुकुंद गरुडकर या उमेदवार आहेत. मुकुंदभाऊ गरुडकर जे आहेत ते सोमेश्वर रंगारगल्ली मित्रमंडळाचे अनेक वर्ष अध्यक्ष म्हणून काम करत आहेत. नंदाताई जे आहेत त्या निराळी समाजाच्या जे संघटन आहे त्याच्यामध्ये अतिशय सक्रिय आहे आणि ज्या ओबीसी समाजामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीचं काम मुकुंद भाऊ आणि नंदाताईंचं आहे. त्यांचे मुलं देखील अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करतात. चंद्रशेखर चौक असेल आणि सगळा परिसर असेल तिथे अत्यंत घराघरामध्ये या गरुडकर परिवाराचे संबंध आहेत. प्रभाग क्रमांक चौदा ब मध्ये प्रसाद जयवंतराव पवार आहेत. प्रसाद देखील गेले दोन तीन वर्ष आपण पाहतो की त्यांनी प्रभाग क्रमांक चौदा मध्ये ज्या पद्धतीची तयारी केलेली आहे की स्वतः उभं राहून काम करून घेणं हा खऱ्या अर्थाने म्हणजे मला शंभर टक्के खात्री आहे की किशोर भाऊंचा जो कामाची पद्धत आहे तशीच पद्धत जी आहे ती प्रसादची देखील तिथं असणार आहे. प्रभाग क्रमांक पंधरामधील उमेदवार आपले लाला मुजीब खान अब्दुल खान पठाण हे देखील अत्यंत तरुण तडफदार असा उमेदवार आपण या ठिकाणी दिलेला आहे. प्रत्येक माणसाच्या सुखदुःखामध्ये तो कायम हजर असतो. मित्रांचा मोठा समूह त्याचा आहे. स्वतःवर त्याच्यावर फार मोठं दुःखद प्रसंग मागच्याच महिन्यामध्ये झालेला आहे, परंतु लोकांच्या आग्रहास्तव, मुलांच्या सगळ्या मित्रांच्या आग्रहास्तव तो या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरला आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की असे जे तरुण नगरसेवक आहेत त्यांचं आम्ही जोडी लावण्याचा प्रयत्न खरं तर केलेला आहे. प्रभाग क्रमांक पं पंधरा ब मध्ये नसीब नसीम बानो इसाक खान पठाण या इसाक भाईंच्या मिसेस आहेत, आमच्या चाची आहे आणि त्याही दुसऱ्यांदा आता नगरसेविका होत आहेत. आणि इसाक भाई जे आहेत, आपल्याला माहिती आहे की इसाक भाई हे शहराचे उपनगराध्यक्ष राहिलेले आहेत. असतानाच कायमच हिंदू मुस्लिम एकत्रित करण्याचं जिथं जिथं वेळ येते, जिथं जिथं ती भूमिका पार पाडावं लागते, तिथं तिथं इसाक भाई हे कायम अग्रेसर असतात आणि कायम सलोखा या शहराचा ठेवण्यामध्ये इसाक भाईंचं फार मोठं योगदान आहे. आणि त्यानंतर आता नगराध्यक्षाचे उमेदवार आहेत. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर मैथिली तांबे आहेत. त्या शिक्षणाने डेंटिस्ट आहे, म्हणजे दातांच्या डॉक्टर आहेत, परंतु दातांच्या डॉक्टरबरोबरच त्यांनी खरं तर डॉ शिक्षण क्षेत्रामध्ये देखील काम केलेलं आहे. ग्रामोदय ट्रस्ट नावाचं जे शिक्षण संस्था आहेत त्या त्या चालवतात, त्याच्यामध्ये त्या सक्रिय आहेत. लहान मुलांसाठी विशेष करून त्यांचं काम आहे, लहान मुलं आणि शालेय शिक्षण याच्यावर त्यांचं काम आहे. आणि त्यांचा जन्म तसा चेन्नईचा आहे, त्याच्यामुळं त्या जरी सांगलीला त्यांचं माहेर असलं तरी त्या जन्मनी चेन्नईचे आहेत, त्याच्यामुळं त्यांचे मराठी, हिंदी, इंग्लिश बरोबर तमिळ भाषेवर देखील त्यांचं प्रभुत्व आहे आणि त्याच्यामुळं अनेक भाषा त्यांना येतात आणि अनेक पद्धतीने उच्च शिक्षित आहेत. परदेशात देखील त्यांनी शिक्षण घेतलेलं आहे आणि चांगल्या पद्धतीने त्या काम करतील असं मला खात्री आहे. त्यामुळे हे सगळे जे परिचय आपल्याला करून देण्यासाठी आज खरं तर बोलवलं होतं, कारण एक शब्द आम्ही खरं तर नामदार थोरात साहेबांनी, डॉक्टर साहेबांनी आणि आम्ही दिला होता की उमेदवार आम्ही देत असताना ते जनतेच्या मनामधले चांगल्या चारित्र्याचे, उच्च शिक्षित, तरुण, अनुभवी असा सगळा बॅलन्स करून आम्ही उमेदवार देण्याचा निर्णय घेतला होता. आणि त्या पद्धतीने अकरा अनुभवी आणि वीस जे आहे ते नवीन चेहरे देण्याचं काम संगमनेर सेवा समितीने केलेलं आहे. ओबीसी असेल, शेड्यूल कास्ट असेल, शेड्यूल शेड्यूल कास्ट असेल, त्याच्यामध्ये देखील चांगले नावं देण्याचा प्रयत्न केला आहे. ओबीसीमध्ये देखील छोट्यातल्या छोट्या ओबीसी समाजापासून ते मोठ्यातल्या मोठ्या ओबीसी समाजापर्यंत सगळ्यांना प्रतिनिधित्व आम्ही या निवडणुकीमध्ये दिलेलं आहे. आम्ही अल्पसंख्याक समाजाला प्रतिनिधित्व दिलेलं आहे आणि राजस्थानी समाजाला प्रतिनिधित्व दिलेलं आहे. सगळे जाती धर्म सगळ्यांना या शहरामध्ये जेवढे म्हणून जाती धर्माचे लोक आहेत त्यांना प्रतिनिधित्व दिलेलं आहे. व्यावसायिकांपासून तरुणांपर्यंत सगळ्यांना प्रतिनिधित्व दिलेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की एक जबरदस्त टीम आज संगमनेर सेवा समितीच्या माध्यमातून पुढे आलेली आहे. मी त्याचा हे लावलं नाही का, त्याचा परिचय दाखवलाच नाही तुम्ही?
दाखवतो माग मागे मागं चालू
दाखवला का? सगळ्यांचा परिचय झालेला असेल तर परिचय देखील आपण सगळ्यांचा या ठिकाणी केलेला आहे.
चालू होता, चालू होता.
तर आज या निमित्ताने मी एवढंच संगमनेरकरांना आव्हान देतो, आवाहन करतो की एक तुमच्या मनातली टीम देण्याचा प्रयत्न आम्ही सगळ्यांनी केलेला आहे. अनुभवी लोकांपासून ते तरुण तरुणांपर्यंत सगळ्यांना आम्ही इथं संधी दिलेली आहे. हे सगळे लोक मिळून मी आपल्याला निश्चितपणाने खात्री देतो की जे विजन आम्ही मांडतो आहे, जे खरं तर लोकांच्या अभिप्रायातून जो जाहीरनामा आपण करणार आहे, Sangamner two point zero two point O ज्याला आपण म्हणतो, ते आपण जे करणार आहे ते सगळं करण्यासाठी मला निश्चित खात्री आहे की हे सगळे जे टीम आहे, या जरी त्याच्यामध्ये सोळा महिला असल्या, पंधरा पुरुष असले तरी महिलासुद्धा अत्यंत अग्रेसरपणे काम करतील आणि चांगल्या पद्धतीने ही नगरपालिका चालवतील आणि संगमनेर शहराला पुन्हा एकदा एक मोठ्या प्रमाणावर वैभव प्राप्त करून देण्याचं काम संगमनेर सेवा समिती करेल. आमचं चिन्ह जे आहे ते सिंह आहे. आम्ही सिंह चिन्हावर ही निवडणूक खरं तर लढवत आहोत. त्यामुळे संगमनेरकरांना मी आवाहन करतो की तीन मतं आपल्याला द्यायची आहेत, नगराध्यक्षासाठी एक द्यायचं आहे आणि नगरसेवकांसाठी दोन मतं आपल्याला द्यायचे आहेत. हे तिन्ही मतं आपण सिंह या चिन्हाच्या समोरचं बटन दाबून द्यावे असं आपल्याला सगळ्यांना मी विनम्र आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद.